विचार सांगितलेला, तो विचारच सगळ्या जाती धर्माला पुढे घेऊन जाणारा एक वारकरी संप्रदायाला अतिशय चांगल्या पद्धतीनं मान सन्मान करणारा आहे. आज मला थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण आज अतिशय महत्त्वाचे कार्यक्रम खेड विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याच्यातला पहिलाच कार्यक्रम आपण आळंदी नगर परिषदेची शाळा क्रमांक चारचं इमारत हे त्या ठिकाणी जवळपास पाच लाख रुप पाच कोटी किमतीचं आपण त्या ठिकाणी बांधतोय. आणि त्याच्यामध्ये अजून काही सीओ अजून काही मदत लागेल का ह्याच्यात?
ए दादा, नाझीम सर बूम कुठे आहे?
अरे बाबा, आता त्या पाच कोटीत भागेल का नाही बारबाई? हा, म्हणजे टोटल दहा कोटीची इमारत होईल.
हो दादा, पाठीमागे थांबा ना.
बरं, ह्याच्यामध्ये चीफ ऑफिसरनी सांगत असताना आमदारांनी पण गाडीत मला सांगितलं की दादा इथं थोडासा स्टाफ कमी आहे. मी दुपारीच आयुक्त सूरज मांढरे आणि आपले सचिव या दोघांना सूचना देतो, काही ठिकाणी स्टाफ जास्त असेल तो इकडे डायव्हर्ट करायला सांगतो.
अरे यहाँ आओ ना, बाइट करने के लिए. आओ ना जल्दी.
तरुण पिढी शिकली पाहिजे, त्यांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजे. मुला मुलींना एक आपल्या साधू संतांनी जो विचार सांगितलेला आहे त्या विचाराचं सतत स्मरण करून दिलं पाहिजे. आणि एक वेगळी इथली परंपरा आहे, ती परंपरा आपण सगळ्यांनी टिकवली पाहिजे.
त्याला मागे ना, त्याला मागे.
आज इथं आल्यानंतर मला बाबांनी पण सांगितलं, कांबळेंनी, इथं
माईक.
ते तो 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 पुढचा तो पुढचा.
काहीतरी हॉकर्सच्या संदर्भातली एक निवडणूक झाली, त्याच्यात आमचा एक दिव्यांग आणि बाकीचे पाच सहकारी संतोष सोनवणे, ज्ञानेश्वर भोसले, मंचक यादव, सुनीता टुबे, गणेश
अरे दादा,
ए दादा, हलू नको.
काळे आणि काजल गोंड गोंडगे हे आमचे सहा जण तिथं निवडून आलेले आहेत.
या ना काय, या ना.
त्यांनी पण चांगल्या प्रकारे काम करावं, त्यांचं मी अभिनंदन आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो.
मालते अगे पो ए बाळा, सर बाजूला. कायच बाईट तुमचं, काय आमचंच बाईट चाललंय.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न महायुतीचं सरकार सोडवण्याचा प्रयत्न करतंय.
आम्हाला इथं फिरून द्यायना गावाला असं. मग सरका बाजूला, सरका.
लाडकी माझी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना तर अतिशय
जाऊ दे रे यांना.
ए सरक, अरे सरक बा.
पॉप्युलर झालेली आहे.
ए, हलू नको ना.
जाईल तिथं महिला भेटतात, आनंदाने सांगतात की आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसे आले.
या ग.
शेवटी गरीब वर्गाला जास्तीत जास्त मदत करण्याची भूमिका आमच्या महायुतीची आहे आणि त्याच्यातनंच आम्ही वीज माफीचा निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतला, त्याच्यामध्ये लाडकी बहिणीचा निर्णय आम्ही घेतला, मुलींना मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला, तीन गॅस
लय रगील आहे हाला मग, लय रगील.
नाझीम सर,
सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला.
नाझीम सर,
जे ग्रॅज्युएट आहेत,
किती लोक
नाझीम.
डिप्लोमा धारक आहेत आणि जे बारावी झालेले आहेत त्यांना देखील प्रशिक्षण
कॅमेरावाले आगाव असतात.
हो, नाझीम कुठे?
देण्याचा निर्णय घेतला, त्यांना आम्ही त्याच्यातनं मानधन पण देणार आहोत. असे बरेच चांगले निर्णय घेतलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी अनेक वर्ष मला पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली.
हलू नको नाही दादा.
माझं सतत लक्ष आपल्या जिल्ह्याचा चांगला विकास व्हावा, केंद्राचा निधी आपल्याकडे यावा, राज्याचा निधी आपल्याकडे यावा आणि आपलं देव असेल, आपलं आळंदी असेल, आपलं भंडारा डोंगर असेल, आपलं पंढरपूर असेल, ही जी काही आपली महत्वाची तीर्थक्षेत्र आहेत त्याच्यामध्ये देखील लाखो भाविक येतात, त्यांना तिथं सुविधा मिळाव्यात, स्थानिक लोकांना सुविधा मिळाव्यात. म्हणून या पाच वर्षामध्ये सतत दिलीप मोहिते पाटलांनी पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये त्याच्यामुळेच आज अनेक गोष्टीचं आम्हाला भूमिपूजन आणि काही उद्घाटन करण्याची संधी मिळालेली आहे. आणि त्याच्यातलं पहिलं पाच कोटीचं काम आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथलं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. परंतु बारभाई तुम्ही तिथं आहात, पुढं आपल्याला आहे त्याच कॉन्ट्रॅक्टरला कंटिन्यू करून राहिलेली पण इमारत करता येईल का, सुप्रमा देता येईल का, एक असा प्रस्ताव द्या. तुम्हाला हाय पॉवर कमिटीची मान्यता पाहिजे असेल तर ती पण मिळवून देईल. इतर पण काही निवेदन दिलेले आहेत त्याची नोंद घेतली जाईल आणि त्याच्यातले पण प्रश्न जे कायदा सुव्यवस्थेचे असतील, जे इतर असतील, ते तुमचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आणि दिलीप मोहिते पाटील आम्ही मार्गी लावू. आपण सगळ्यांनी एकोप्याने राहावा, कुठेही तणाव येऊन देऊ नका. गणेशा गण गणरायाचं अतिशय उत्साहाने स्वागत झालेलं आहे. बघता बघता अकरा दिवस झाल्यानंतर गणरायाला पण निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. त्याच्यानंतर नवरात्र आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, ख्रिसमस आहे, असे बरेचसे महत्त्वाचे सण आहेत. आणि यंदा सुदैवाने पाऊसकाळ पण बराच झालेला आहे. त्या सगळ्या गोष्टीचा फायदा माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या पुणे जिल्ह्यातल्या, माझ्या खेड तालुक्यातल्या, माझ्या आळंदी परिसरातल्या सगळ्याच नागरिक बंधू भगिनींना व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. इथल्या कामाला शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.